बघा, राधा, मीना, लैला यांच्या आजच्या वयांचं गुणोत्तर 5:4:3 आहे. 8 वर्षानंतर राधा लैलापेक्षा 8 वर्षांनी मोठी असेल तर 4 वर्षानंतर तिघींच्या वयांची सरासरी किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं राधा, मीना आणि एक आहे लैला. लक्षात घ्या, ह्या तिघी जणी. इथं एक शब्द मांडायचा सर आम्हाला, कोणता? गुणोत्तर. हा गुणोत्तर शब्द मांडायचा. प्रश्नामध्ये त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दर्शवलं तर इथं आजच हा शब्द, हे आजचं काय तर वयाचं गुणोत्तर अनुक्रमे 5:4:3. प्रत्यक्षात त्यांची आजची वय काय काढण्यासाठी नेहमीप्रमाणे चलपद एक्स वापरायचं सर. आता ही झाली त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर. प्रश्नामध्ये एक वाक्य दिलं, 8 वर्षानंतर राधा लैलापेक्षा 8 वर्षानंतर राधा लैलापेक्षा 8 वर्षांनी मोठी असेल. इथं पडली पंचायत सर आम्हाला. लक्षात घ्या, प्रॅक्टिस करा. मी शिकवतो म्हणजे मी खूप शहाणा असं काय नाही, हे सगळं लेकरांना प्रॅक्टिसनं, practice make man perfect. चुका झाल्याशिवाय शिकायला काही मिळत नसते. हा थॉर्नडाईकचा प्रयत्न प्रमाद पद्धतीचा सिद्धांत पक्का मनात बिंबवून ध्येय वाटेवर चालत राहायचं. असू द्या सर. हजार संकट डोंगर दुःखाचा यशाचे शिखर आम्ही गाठू, मुंगी समतोंडी घेऊन साखर चालू ध्येय वाट, जिद्दी सामे पेटू. चलत राहा. हजार वेळ पडते, हजार वेळ आपडते, पण मुंगी साखर घेऊन पर्वतावर चढते. कविता कोणाच्या आहेत सर? माझ्या आहेत असं म्हणणं अभिमान, शुद्ध नवे नवे शुद्ध अभिमान. ह्या कविता आहेत माऊलीच्या. माऊली मला सांगतात, मी लिहितो. लेकरांनो लक्ष द्या, करत राहा. हे मलाच येते असं नाही, तुम्हाला सुद्धा सहज येते. इथं प्रश्न पडला आमच्या डोक्यात, 8 वर्षानंतर राधा लैलापेक्षा 8 वर्षांनी मोठी असेल. उत्तराप्रत पावलं टाकायचे कसे सर? हे गुणोत्तर झाले आजचे, हे गुणोत्तर आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार. इथं प्रश्न मनाशी एक करायचा की 8 वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? इथं एक शब्द मांडायचा, 8 वर्षानंतर. 8 वर्षानंतर त्यांच्या वयाची गुणोत्तर काय? त्याचं उत्तर या गुणोत्तरामध्ये केवळ 8 मिळवणे. इथं सुद्धा, इथं सुद्धा आणि इथं सुद्धा. आता काय गणित म्हणते, 8 वर्षानंतर राधा, 8 वर्षानंतरच राधाचं हे गुणोत्तर इथं पहिल्यानं मांडा, 5x अधिक 8. 8 वर्षानंतर ही राधा लैलापेक्षा, हे लैलाचं गुणोत्तर इथं मांडा, 3x अधिक 8. 8 वर्षानंतर ही राधा ही आहे समीकरण, म्हणजे ही आहे लैला. या लैलापेक्षा ही राधा 8 वर्षानंतर 8 वर्षांनी मोठी असेल, म्हणून इथं अधिक 8 करायचे. कोण मोठी असेल? 8 वर्षानंतर ही राधा लैलापेक्षा 8 वर्षांनी मोठी असेल. मग 8 इथं मांडायचं का? लैलापेक्षा 8 वर्षांनी मोठी म्हणून लैलाच्या समोर अधिक 8 लिहायचे लेकरं, नाही तर माणसाला इथं तर गणित चुकते. लक्षात घ्या, लैलापेक्षा 8 वर्षांनी ही राधा मोठी आहे, लक्षात घ्या. म्हणून लैलाच्या 8 वर्षानंतरचं जे वयाचं समीकरण म्हणा, गुणोत्तर म्हणा, याच्या समोर अधिक 8 करायचे. ओके, तर कंसातून काढा, 5x अधिक 8 बराबर 3x अधिक 8 अधिक परत 8. 5x अधिक 8 बराबर 3x अधिक 8 आणि 8 16. तुमच्या लक्षात नसेल आलं लेकरांनो, ही राधा 8 वर्षानंतर या लैलापेक्षा 8 वर्षांनी मोठी, म्हणून इथं अधिक 8. ओके, आता 5 एक्स कडे येताना 3 एक्स वजा स्वरूपात, 16 कडे जाताना 8 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. या गणितीय काही गोष्टी. ही वजाबाकी 2 एक्स सर, ही वजाबाकी 8 एक्स ला एकटं करू, 8 कड जाताना 2 भागीला एक्स बराबर हा 4 न गेलेला भाग. पहिली गोष्ट, त्यांची आजची वय किती इथंच काढा. एक्स म्हणजे 4, एक्स इथं सुद्धा गुणीला, इथं सुद्धा गुणीला, इथं सुद्धा, वाटल्यास इथं घ्या, थोडासा वेळ जाईल, जाऊ द्या. बघा इथं राधा, मीना आणि लैला यांची आजची वय, यांची वय कोणती हो? आजची. कशी काढायची त्यांची गुणोत्तर? 5 एक्स, 4 एक्स, 3 एक्स या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत. 5 गुणीला इथं 4, 4 गुणीला इथं 4, 3 गुणीला इथं 4, म्हणजे हिचं वय आजचं 20 वर्ष, हिचं 16 वर्ष, हिचं 12 वर्ष. गुणोत्तर बरोबर येतात का बघा बरं. बघा 4 3 12, 4 चूक 16, 4 पंचे 20. ओके, ही झाली त्यांची आजची वय. प्रश्न विचारला की 4 वर्षानंतर तिघांच्या वयाची सरासरी. आता 4 वर्षानंतरची त्यांची वय काय? 4 वर्षानंतर त्यांची वय काय? इथं 4 वाढवा म्हणजे 20 मध्ये 4 मिळवा 24 वर्ष. इथं 4 मिळवा हे होणार 20 वर्ष. इथं 4 मिळवा हे होणार 16 वर्ष. आता 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची सरासरी म्हणजे ही बेरीज 24 अधिक 20 अधिक 16 आणि भागीला ह्या आहेत तिघी जणी. ही बेरीज करा, 24 आणि 6 30 आणि 10 40 आणि 20 60 भागीला 3 म्हणजे काय तर 20 वर्ष ही 4 वर्षानंतर तिघींच्या वयाची सरासरी असेल. हे या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीचे अनेक संभाव्य असे प्रश्न जर तुम्हास अभ्यासायचे असतील, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत.
शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे: दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.